काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे
निरंतर जागविती, भज निरंतर जागविती, ओ भज निरंतर जागविती, भज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी भावे उत्तराई, काय द्यावे त्यासी भावे उत्तराई, हो काय द्यावे त्यासी भावे उत्तराई, काय द्यावे त्यासी भावे उत्तराई.
माझा निरंतर जागविती, माझा निरंतर जागविती, माझा निरंतर जागविती, माझा निरंतर जागविती, व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे.
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
निरंतर जागविती,
मज निरंतर जागविती.
सगळ्या मंडळीसाठी टाळी वाजवा बरं जोरात. काय सांगू आता संतांचे उपकार, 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 मज निरंतर जागविती. काय सांगू आता संतांचे उपकार. महाराज म्हणतात मला संतांचे उपकार शब्दामध्येच मांडता येत नाही. आता पहा, या ठिकाणी सर्वजण तुम्ही कीर्तनाला उपस्थित राहिलात. तुम्हा आम्हाला जिनं जन्म दिलाय तिचं नाव काय हो? आई. त्या आईच्या आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, किती उपकार आहेत. नऊ महिने नऊ दिवस आपल्याला दगडासारखं पोटामध्ये सांभाळले, आपल्याला जन्म दिलाय. मग आईच्या आपल्यावरती कमी उपकार झाले का हो? मग या ठिकाणी तुकोबारायांनी असं म्हणायला पाहिजे होतं, काय सांगू आता आईचे उपकार. मग असं का म्हटले नसेल तुकोबाराय, काय सांगू आता आईचे उपकार असंच का म्हटले, काय सांगू आता संतांचे उपकार. किती उपकार आहेत आईचे आपल्यावरती. खूप त्रास सहन करते हो आपल्यासाठी, खूप त्रास सहन करते. महिला मंडळीला विचारा, नऊ दिवस नऊ महिने पोटात ठेवणं काही साधी गोष्ट नाही बाबा. तुम्ही फक्त एक दोन किलो दगड घ्या आणि पोटाला बांधा आणि एकच दिवस काम करा, काम होईल का आपल्याच्यानी? नाही होणार. किती उपकार आहेत. एका कवीनं सांगितलेलं आहे, बऱ्याच कवयित्रींनी कविता लिहिल्या आईबद्दल, त्याच्यातली एक सांगते तुम्हाला. आई ग थोर तुझे उपकार.